धनगर समाजाच्या मागणीनंतर लगेचच पाठपुरावा करून राजमाता अहिल्याबाई होळकर यांचे स्मारक पाटण तालुक्यात करण्यासाठी मंत्री शंभूराज देसाई यांनी 10 कोटी मंजूर केल्याचे सभेत बोलताना सांगितले.
विभागातला आपण मागच्या वेळी जाहीर केलेला आहे हा मतदारसंघातला निधी हा जर लवकर मिळाला तर आचारसंहितेच्या आधी आम्हाला त्याच्या प्रशासकीय मान्यता या देता येतील. साहेब, मी मनापासून आपला आभार एवढ्यासाठी मानतोय की सकल धनगर समाज माझ्या मतदारसंघातला एकच महिना झाला असेल मला भेटला एक महिन्यापूर्वी, आणि त्यांनी मागणी केली की पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक पाटण तालुक्यात झालं पाहिजे. साहेब, मी आपल्याकडे आलो, आपल्याला अधिकाऱ्यांनी सांगितलं स्मारकाच्या हेडला निधी कमी आहे. मी आमच्या सकल धनगर बांधवांना सांगेन, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं बजेटला हेड कमी असेल, MSRDC मधनं महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळातनं ताबडतोब 10 कोटी रुपये मंजूर करा. आणि त्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी 10 कोटी रुपये मंजूर केले. त्याच्या मंजुरीचा आदेश आज तुमच्या हातामध्ये आपण या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे असं धडाडीनं काम करणारा नेता हा माननीय शिंदे साहेबांच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की माननीय शिंदे साहेबांचं विशेष लक्ष आपल्या मतदारसंघावरती आहे, ते असंच कायम राहील. आणि ते असंच कायम ठेवायचं असेल तर 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाटणचा आमदार हा शंभूराज देसाई म्हणून निवडून आला पाहिजे आणि एकनाथजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करायला पहिला हात पाटणच्या आमदाराचा वरती आला पाहिजे. ही जबाबदारी तुमची सगळ्यांची राहील एवढी विनंती तुम्हाला करतो आणि वेळ.